नमस्कार बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांचं माझ्या Durva Astro या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. मागील भागात आपण कालपुरुष वैयक्तिक कुंडलीबद्दल सविस्तर माहिती घेतली होती. आज भाग क्रमांक चारमध्ये जाणून घेऊया ज्योतिषशास्त्रातील एक महत्त्वाची शाखा मेदनीय ज्योतिष म्हणजेच कालपुरुष कुंडलीचा राष्ट्रीय आणि सामाजिक दृष्टिकोन. मेदनीय ज्योतिष म्हणजे काय? तर मेदनीय ज्योतिषात कालपुरुष कुंडलीप्रमाणेच बारा भाव मेष लग्नापासून सुरू होतात, पण ही कुंडली वैयक्तिक नसून देश, राज्य, शहरे आणि समाजाचा आरसा आहे. यात प्रामुख्याने चार विभागांचा विचार होतो: राजकीय ज्योतिष, हवामान ज्योतिष, पर्जन्य ज्योतिष आणि व्यापार ज्योतिष. या चारही शाखातून देशाचे सुखदुःख, युद्ध, क्रांती, प्रजेचा संतोष, असंतोष, राजकीय उलथापालथ, परराष्ट्र संबंध, भूकंप, दुष्काळ, पर्जन्य आणि आर्थिक परिस्थिती यांचे सविस्तर विश्लेषण केले जाते. प्राचीन ग्रंथात ह्या मेदनीय ज्योतिषाचा उल्लेख आहे. हे शास्त्र अत्यंत प्राचीन आहे. बृहत्संहिता, वराहमिहिर, शिवसंहिता, पराशर होरा, भद्रबाहू संहिता आणि नीलकंठ संहिता यात यांचा सविस्तर उल्लेख सापडतो. मेदनीय ज्योतिष हे राजस्य ज्योतिषम म्हणून ओळखले जाते. मेदनीय कुंडल्या कोणत्या प्रकारच्या असतात हे आपण माहिती करून घेऊया. या शाखेत सूर्य संक्रांती कुंडली, अमावास्या कुंडली यात सूर्यचंद्र युती असते, पौर्णिमा कुंडली सूर्यचंद्र प्रतियुती आणि चैत्र शुक्ल प्रतिपदा आरंभ कुंडली ही वर्षाच्या पहिल्या दिवसाची कुंडली बघितली जाते. यातून देशाच्या वर्षभराच्या घडामोडीचा अंदाज घेतला जातो. कालपुरुष कुंडलीप्रमाणे ह्या कुंडलीतही बारा भाव आहेत. त्या बारा भावांचा अर्थ देश, राष्ट्र आणि शहरांच्या संदर्भात आपण जाणून घेऊया. प्रथम भाव लग्न. देशाची जडणघडण, ज्याचे प्रजेचे आरोग्य, लोकसंख्या, मानसिकता, शांतता आणि स्थैर्य दर्शवतो. उदाहरणार्थ भारताच्या स्वातंत्र्याच्या वेळी वृषभ लग्न होते. द्वितीय भाव, याला धनभाव म्हणूनही ओळखलं जातं. देशाची आर्थिक स्थिती, बँका, चलन, सोने, शेअर मार्केट आणि राष्ट्रीय संपत्ती.
तृतीय भाव संचार, मीडिया, पत्रव्यवहार, वाहतूक, पत्रकारिता, रेल्वे, रस्ते, कलाकार आणि शेजारी राष्ट्रांशी संबंध. चतुर्थ भाव हवामान, शेती, जलसंपत्ती, इमारती, जमीन, गृहनिर्माण आणि नैसर्गिक स्थैर्य. पंचम भावात काय पाहतो तर शिक्षण आणि मनोरंजन, शाळा, कॉलेज, विद्यार्थ्यांचे भविष्य, खेळ, चित्रपट आणि शेअर मार्केट. षष्ठ भाव आरोग्य आणि संकट या भावातून देशाकरता, राष्ट्राकरता, राज्याकरता आणि शहराकरता पाहिले जातात. देशातील आचार, आजार, पोलीस, सैन्य, गुन्हेगारी, आरोग्यसेवा आणि लहान उद्योग. सप्तम भाव परराष्ट्र आणि युद्ध, युद्ध करार, करमुक्त व्यापार, आंतरराष्ट्रीय संबंध आणि घटस्फोटाचे प्रमाण या सप्तम भावावरून पाहिले जातात. भूकंप, अपघात, मृत्यूदर, कर, का खाण उद्योग आणि गुप्त शत्रू हे अष्टम भावावरून पाहिले जातात. अपघात आणि मृत्यूचं हे मुख्य स्थान आहे. नवम भावात धर्म, न्यायालय, विद्यापीठे, आंतरराष्ट्रीय संबंध, इंटरनेट, वाचन प्रसार इत्यादी हे नवम भावावरून बघितलं जातं. दशम भाव सत्ताधारी पक्ष, पंतप्रधान, मुख्यमंत्री, महापौर, नगराध्यक्ष अशा सरकारचे कामकाज आणि प्रतिष्ठा. एकादश भाव राजदूत, खासदार, लोकसभा, कायदे आणि धोरणात्मक निर्णय एकादश भावावरून पाहिले जातात. म्हणजेच राजकीय संस्थात्मकता या भावावरून बघितली जाते. द्वादश भाव परदेश संबंध, खर्च, दान, तुरुंग, वृद्धाश्रम आणि गुप्त हेर संस्था अशा हे असे हे बारा भावांचं विश्लेषण आपण बघितलं. आता बारा भावामध्ये असलेल्या ग्रहांचा प्रभाव मेदनीय ज्योतिषात कशा पद्धतीने होतो ते बघू. सूर्य राष्ट्रप्रमुख आणि सत्ताधारी आणि सरकार आणि राजघराणे यांचा कारक आहे. तर चंद्र सामान्य जनता, स्त्रिया, शेतजमीन, पाणी यांचा कारक आहे. मंगळ युद्ध, सैन्य, अपघात, शस्त्रास्त्रे यांचा कारक आहे. बुध पत्रकार, लेखक, व्यापार आणि संवाद याचा कारक आहे. गुरु शिक्षण, धर्म, बँका, साधुसंत यांचा कारक आहे. शुक्र कला, चित्रपट, सौंदर्य, मनोरंजन आणि स्त्रिया यांचा मेदनीय ज्योतिषात कारक आहे. शनी मेदनीय ज्योतिषात ज्यो ज्योतिषामध्ये कामगारांचा, उद्योगाचा, तेल, कोळसा आणि खाणकाम ह्या गोष्टींचा कारक आहे. राहू राजकारण, तंत्रज्ञान, गुप्त व्यवहार आणि जुगारी. केतू संन्यास, अपयश, मृत्यू आणि मुक्ती यांचा कारक आहे. हर्षल संशोधन, विज्ञान, आधुनिक साधने यांचा कारक आहे. तर नेपच्यून भ्रम, भ्रष्टाचार, चित्रपट आणि संमोहन याचा कारक आहे. प्लुटो क्रांती, चळवळी, स्फोट, संघटना आणि उलथापालथ या ग्रह याचा कारक आहे. भविष्य दर्शन या सर्व ग्रह आणि भावावर भावांच्या योगावरून देशाच्या राजकीय, नैसर्गिक आणि सामाजिक घटनांचा अचूक अंदाज घेता येतो. मेदनीय ज्योतिष हेच ते शास्त्र आहे जे राष्ट्राची नाडी स्पंदन सांगते. समारोप. पुढील भागात आपण जाणून घेणार आहोत भारताच्या स्वातंत्र्यापासून म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणावीस सत्तेचाळीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार सत्तेचाळीस या शंभर वर्षाच्या कालावधीत देशाने घेतलेली राजकीय आणि नैसर्गिक वाटचाल. म्हणून मित्रांनो, माझ्या Durva Astro चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार सत्तेचाळीसपर्यंतचं राष्ट्राचं भूत, वर्तमान आणि भविष्य जाणून घ्यायला विसरू नका. धन्यवाद.